आणि राज्यातल्या 10 महापालिकांचा रणसंग्राम हा फेब्रुवारी महिन्यातच होणार आहे, आता जवळपास निश्चित आहे. कारण राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त जे.एस. सहारिया यांनी नागपूरमध्ये ही माहिती दिली आहे. मार्चमध्ये 10वीच्या बोर्डाच्या परीक्षा आहेत, त्यामुळे पालिका निवडणुका या फेब्रुवारीतच घेण्यात येतील असं सहारिया यांनी स्पष्ट केलं. शिवाय निवडणुकांसाठीची तयारी देखील पूर्ण झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. एकूण 10 महापालिकांच्या निवडणुका होणार असल्या तरी मुंबईसह पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका आपल्याला माहिती आहे की त्यांची मुदत संपण्यापूर्वी होणे आवश्यक आहे. त्याची मुदत मार्च आणि एप्रिलमध्ये संपत असल्याने आणि मार्च महिन्यामध्ये 10वी आणि 12वीची परीक्षा असल्याने बहुतेक मतदान फेब्रुवारीमध्येच होणार आहे. तर त्याची पूर्वतयारीची सगळी प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्व जिल्हाधिकारी आणि सर्व महानगरपालिका आयुक्तांना सर्व प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
कोणकोणत्या 10 महानगरपालिकांसाठी निवडणूक होतीये बघूया. मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, उल्हासनगर, नाशिक आणि नागपूर, सोलापूर, अमरावती आणि अकोला अशा 10 ठिकाणी महानगरपालिकेचं मतदान या महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये किंबहुना होणार आहे.